नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण आभा कार्ड कशा पद्धतीने काढायचे आणि आभा कार्ड म्हणजेच आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट हे कार्ड कोणत्या पद्धतीने आपल्याला काढता येईल आणि काय त्याचं महत्त्व आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आपण जर या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून संपूर्ण नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील, महत्त्वाचे व्हिडिओ असतील. चला तर आपण बघूयात आभा कार्ड काय आहे, कसं काढायचं याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आभा हेल्थ कार्ड हे खऱ्या अर्थानं तुमच्या आरोग्याची कुंडली असेल. या कार्डमध्ये रुग्णांची आरोग्याशी संबंधित संपूर्ण माहिती नोंदविली जाते. या कार्डच्या मदतीनं आरोग्य या बाबतीमध्ये अतिशय चांगली मदत आपल्याला होईल. या कार्डच्या मदतीनं तसं पाहिलं तर डॉक्टर तुमच्या संपूर्ण आरोग्याची माहिती मिळवू शकतो. म्हणजेच या कार्डद्वारे कोणत्याही रुग्णाचा वैद्यकीय इतिहास, मेडिकल हिस्ट्री आपण ज्याला म्हणतो, अगदी सहजतेने मिळवता येते. चला तर आज या ठिकाणी आपण नेमकं काय आहे आधार कार्ड, आभा कार्ड आणि कशासाठी आपल्याला त्याचा फायदा होणार आहे, ऑनलाईन कसं काढायचं, ही संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. बघा, या ठिकाणी जर आपण बघितलं नेमकं आभा कार्ड काय आहे. आता इथे बघा, ABHA आभा म्हणजेच आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट नंबर हे एक डिजिटल हेल्थ कार्ड आहे, जसं आपण आधार कार्ड म्हणतो ना त्याच्यासारखंच, ज्यामध्ये नागरिकांच्या आरोग्याशी संबंधित माहिती साठवली जाईल. हे कार्ड एक प्रकारे आपल्या आधार कार्डसारखं आहे, हे लक्षात ठेवा. यावर एक 14 अंकी नंबर आपल्याला मिळेल. याच नंबरचा वापर करून रुग्णांची संपूर्ण हिस्ट्री डॉक्टरांना माहिती होऊ शकेल. यात कोणत्या व्यक्तीच्या कोणत्या आजारावर कोणत्या डॉक्टरांनी केव्हा इलाज केला होता, कोणत्या दवाखान्यात केला होता, कोणकोणत्या टेस्ट करण्यात आलेल्या होत्या, कोणकोणती औषधं देण्यात आलेली होती, रुग्णाला म्हणजे जो आजारी व्यक्ती आहे त्याला आरोग्याच्या कोणकोणत्या समस्या आहेत, तो कोणत्या आरोग्यविषयक योजनेशी जोडल्या गेलेला आहे का, ही सगळी माहिती या कार्डच्या माध्यमातून डिजिटल पद्धतीनं साठवली जाईल. म्हणून आभा कार्डचे फायदे आपल्याला पाहिजेत. आपण आभा कार्ड सगळ्याच लोकांनी काढलं पाहिजेत, सगळ्याच नागरिकांनी काढलं पाहिजे. त्याचे काय फायदे आहेत नागरिकांना? तुम्ही नवीन डॉक्टर किंवा नवीन हॉस्पिटलमध्ये गेल्यास तुम्हाला वैद्यकीय हिस्ट्री विचारल्या जाते, काय झालं होतं, कुठे याच्या आधी दवाखान्यात गेला होतात का, वगैरे वगैरे.
म्हणून तुम्हाला वैद्यकीय अहवाल आणि प्रिस्क्रिप्शन सोबत ठेवण्याची गरज नाही. आता कुठं दाखवलं होतं, कोणते औषध घेतले होते, कोणते टॅबलेट घेतल्या होत्या, कोणते इंजेक्शन घेतलं होतं, कोणत्या डॉक्टरला दाखवलं होतं, हे सोबत ठेवण्याची आवश्यकता नाही. तुमचा रक्तगट कोणता आहे, तुम्हाला आजार कोणता झालेला आहे, सोबत तुम्ही कोणत्या डॉक्टरांकडे कधी गेला होता, ही सर्व माहिती ऑनलाईन उपलब्ध होणार आहे. तुमचे सर्व वैद्यकीय रिपोर्ट जे आहेत आणि ज्या प्रयोगशाळेमध्ये अहवालांची माहिती जी आहे ती या आभा कार्डमध्ये असेल. ऑनलाईन उपचार घेणाऱ्यांना याचा सर्वाधिक फायदा होईल. ते आभा कार्ड दाखवून ऑनलाईन डॉक्टरांना सर्व माहिती सहजतेने देऊ शकतात. आभा हेल्थ कार्ड जे काही आहे आपल्याला विमा कंपन्यांसाठी सुद्धा जोडल्या गेलं असणार आहे आणि म्हणून विमा कंपन्यांनासुद्धा याचा फार मोठा बेनिफिट होणार आहे, विमा आपल्याला मिळण्यासाठी सुद्धा. याद्वारे तुम्हाला विम्याचा दावा करणं सहजतेनं सोपं होणार आहे. आणि म्हणून तुमच्या मेडिकल स्लिप्स, रिपोर्ट्स इत्यादी जरी गहाळ झालं तर या आभा कार्डमध्ये ते राहतील, तिथं वेगळं रेकॉर्ड तुम्हाला ठेवण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून आभा कार्ड आता तुम्ही कसं काढू शकता बघा, या ठिकाणी तुम्ही घरबसल्या आभा कार्ड आणि तुमच्या मोबाईलवरती आभा कार्ड काढू शकता. एवढी सहज आणि सोपी पद्धत आहे. सगळ्यात आधी आपण काय करायचं बघा, एक वेबसाईट आहे, मी तुम्हाला सांगतोय, https dot दोन डॉट द्यायचे, दोन स्लॅश द्यायचे आणि ndhm.gov.in अशा याला तुम्ही सर्च करा किंवा सरळ सरळ ABHA आभा टाकलं तरी तुम्हाला ते तुमच्या वेबसाईटवरती सरळ सरळ दिसतं. आता इथे त्यानंतर काय दिसेल बघा, आयुष्यमान भारत डिजिटल मिशन हे तुम्हाला या तुमच्या वेबसाईटवरती दिसेल. इथं क्रिएट आभा नंबर या रकान्यात तुम्ही क्लिक करायचं आहे आणि इथे क्लिक केल्याच्या नंतर इथं तुम्ही एकतर आधार कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन्सचा वापर करून आभा हेल्थ कार्ड काढू शकता. आधार कार्ड वापरून काढायचं असल्यास आता तुम्ही आधार कार्डचा जो आधार कार्डला जो मोबाईल नंबर जोडलेला आहे तो मात्र सोबत असणं आवश्यक आहे. तशी सूचना इथे दिलेली असणार आहे. आता इथं तुम्ही आधार कार्ड टाका आणि आधार कार्ड टाकल्यानंतर नेक्स्ट असं क्लिक करा आणि काळजीपूर्वक संपूर्ण ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या पहा. आता या ठिकाणी I agree म्हणजे तुम्ही सहमत आहात याला क्लिक करा आणि नेक्स्ट क्लिक करा. त्यानंतर काय होईल, तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर जोडलेला आहे त्याच्यावरती OTP जाईल. OTP गेल्याच्या नंतर तुम्ही तो OTP टाका आणि नेक्स्ट क्लिक करा. केल्याच्या नंतर तुम्हाला तुमचा आधार कार्डवरचा जे तो नाव आहे, लिंग आहे, फोटो आहे, हे सगळं काही दिसेल तुम्हाला. दिसल्याच्या नंतर आधार ऑथेंटिकेशन सक्सेसफुल झाल्याचं इथं सूचना येईल. आता नेक्स्ट क्लिक करा. आभा कार्ड जनरेट होण्यासाठी थोडासा वेळ लागेल.
आभा कार्ड जनरेट करण्यासाठी, डाउनलोड करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे पैसे लागत नाहीत. आणि थोड्या वेळाच्या नंतर बघा, त्यानंतर तुम्हाला आता तुमच्या स्क्रीनवरती आभा नंबर तयार झालेला असल्याचे दिसेल. त्याखाली तुमचा आभा नंबर नमूद केलेला असेल. आता इथल्या लिंक आभा ॲड्रेस या रकान्यामध्ये तुम्ही आता क्लिक करा. तुम्ही तिथं क्लिक केल्यानंतर काय होतं, इथं सुरुवातीला तुम्हाला तुमचे प्रोफाईल डिटेल्स दिसतील, ते नीट वाचा. आभा ॲड्रेस तुमचा तयार झालेला असेल. खालच्या रकान्यामध्ये तुम्ही तुमचं नाव, जन्मतारीख यापैकी जे काही तुम्हाला म्हणजे व्यवस्थित आहे की नाही हे पाहण्यासाठी तुम्ही तिथे व्यवस्थित बघा, हे सगळं काही बरोबर आहे की नाही ते. आणि यानंतर तुम्ही क्रिएट लिंक या रकान्यात क्लिक करा. तुमचा आभा ॲड्रेससुद्धा तुमच्या मॅसेजवरती, तुमच्या स्क्रीनवरती मोबाईलच्या दिसेल. आणि ते आभा कार्ड तुम्ही एकतर स्क्रीनशॉट घेऊन ठेवा किंवा तुम्ही वरच्या साईडला तुम्हाला डाउनलोड your Abha card इथं दिसतंय बघा, ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करून ठेवू शकता. आणि बाहेर कुठे मार्केटमध्ये गेल्याच्या नंतर त्याला आधार कार्डसारखं त्याला डाउनलोड करून घ्या, त्याला प्रिंट करून घ्या आणि त्याला लॅमिनेशन करून आपल्यासोबत कायमस्वरूपी ठेवा.